नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण वेगळ्या पद्धतीने झटपट तयार होणारी गिलक्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 2 गिलके स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे गिलके कट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गिलके लहान मोठ्या साईजमध्ये कट करू शकतात. आता अशाच पद्धतीने आपण संपूर्ण गिलके कट करून घेऊ. आता इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कट करून घेतलेले गिलके टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून हे गिलके 70 ते 80% शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर पुन्हा एकदा झाकण ठेवू. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 7 मिनिटांनंतर आता आपले गिलके 80% चांगल्या प्रकारे शिजून तयार आहेत. आता येथे मी पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट, आलं व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद असा तळला गेला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 2 मिनिटांपर्यंत या मसाल्यांना तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपले मसाले छान प्रकारे तळून तयार आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले गिलके टाकून घेऊ. गिलके टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या गिलक्याला छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण गिलके शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचे प्रमाण थोडे कमीच ठेवावे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे उकळून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. जर झटपट तयार होणारी गिलक्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.